गडहिंग्लजमध्ये रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट जनजागृती रॅली. वाहतूक नियमांचं पालन व्हावं यासाठी रवळनाथ समूहाचा पुढाकार. मोटार वाहन निरीक्षक अनिल भादवण यांचे गौरवोद्गार.
श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स ही एक वित्तीय संस्था असूनही सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य सातत्याने करत आहे. रस्ते अपघात ही दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेली समस्या लक्षात घेऊन वाहतूक नियमांचे काटेकोर पालन व्हावे या उद्देशाने हेल्मेट जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले असून हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार कोल्हापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक अनिल भादवण यांनी काढले. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत गडहिंग्लज येथील श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स मल्टीस्टेट प्रधान कार्यालय, ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित झेप अकॅडमी आणि श्री महालक्ष्मी विमेन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या सहकार्याने आयोजित हेल्मेट जनजागृती रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवळनाथ संस्था समूहाचे संस्थापक ML Chougule होते. यावेळी रवळनाथचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर RS Nilpankar आणि व्हाईस चेअरमन डॉक्टर संजय चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील डॉक्टर्स कॉलनी येथील श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्सच्या प्रधान कार्यालयाजवळ अनिल भादवन यांच्या हस्ते हेल्मेट जनजागृती रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. ही rally doctors colony, Dasara Chowk, Sankeshwar road, market yard ते Kadgaon road, church road, Ajara road, Dasara Chowk आणि पुन्हा डॉक्टर्स कॉलनी या मार्गावरून काढण्यात आली. या रॅलीत हेल्मेटसह दुचाकीवरून रवळनाथ संस्था समूहातील संचालक व कर्मचारी तसेच गडहिंग्लज येथील रेड ॲश रायडर्सचे रायडर्स सहभागी झाले होते. सुमारे 100हून अधिक दुचाकीस्वारांनी रॅलीत सहभाग नोंदवत रस्ता सुरक्षेचा संदेश दिला. यावेळी श्री महालक्ष्मी विमेन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालिका श्रद्धा निळपणकर यांनी रवळनाथ संस्था समूहातील 150 कर्मचाऱ्यांना स्वखर्चाने हेल्मेट भेट दिले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी रवळनाथचे CEO DK Maydev यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन झेप अकॅडमीच्या अधीक्षक गौरी बेळगुंद्री यांनी केले, तर आभार व्यवस्थापक अशोक सुळकुडे यांनी मानले. कार्यक्रमास रवळनाथचे संचालक महेश मस्ती, राजश्री कोले, ज्ञानदीप प्रबोधिनीचे सचिव संदीप कागवाडे, झेपचे प्राचार्य doctor Prabhakar Drakshe, Mahalakshmi women's cooperative credit सोसायटीच्या अध्यक्षा उत्कर्षा पोद्दार, उपाध्यक्षा प्राची मायदेव, रवळनाथच्या माजी संचालिका रेखा पोद्दार, सौरभ निळपणकर यांच्यासह रवळनाथ संस्था समूहातील सर्व संचालक, पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.